So hey guys, good morning, welcome to my YouTube channel. तर आता सकाळचे वाजले चार आणि मला जेवण वगैरे बनवायचे, दोन भाज्या बनवायच्या आहेत, कारण आम्ही चाललो आहे बाहेर, तिकडं ताईचं नवस आहे, तर म्हणून तिकडं समजेलच तुम्हाला पुढे तिकडे चाललो आहे आम्ही. तर दोन व्हेजिटेरियन भाज्या बनवायच्या आहेत आम्हाला. त्यांचं तर पूर्ण चिकन वगैरे झालं आहे. तर आता आता कोण उठलं नाही आहे, तर पहिले मी सर्व दोन भाज्या बनवून घेते आई उठायच्या आत, त्याच्यानंतर आपण भेटूया. तर चला किचनमध्ये. सो गाईज, आपल्या पूर्ण भाज्या दोन्ही बनवून झाल्या आहेत. आता फक्त कामं आवरायची आहेत आणि रेडी व्हायचं आहे आणि मग नंतर निघू आम्ही. नऊ वाजता निघायचे, अजून टाईम नाही झाला. साडेपाच झालेत, चारला उठलेलो आणि साडेपाच वाजता दोन्ही भाज्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. आणि आता आई वगैरे उठली आहे, तर आता पुढचं बघू आणि मग कामं आवरू आणि रेडी व्हावू, नंतरच ब्लॉग स्टार्ट करते जायच्या टायमाला आता. तर आता बाय बाय.
सो हे गाईज, आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय. आणि इथे युक्ती बघा. हाय कर, कसं वाटतं तुला? कसं वाटतं बोल?
खूप मस्त.
खूप मस्त. आता हिची बहिणीची केस काढायची आहे. वेदूची तयारी बघा कशी आहे. ऊन बघ इथे येते. वेदू अय, आता टकला होईल, शेंडी जाईल आता. चला, आमची गाडी निघाली आता आणि दादा पण येतोय. दादा इकडे बघ, हाय कर, हाय.
One hour later.
So हे गाईज, आम्ही पोचलोय आमच्या लोकेशनवर. आम्ही आलोय खरवली देवीचं मंदिरमध्ये. गाईज गाईज गाईज, युक्तीचं तोंड बघा, युक्तीचं तोंड. युक्ती पीस काढली.
ए, मस्ती करू नको, मार खाशील.
मारू नको. इकडून आम्ही चालायची सुरुवात करणार आहे. बघा मंदिरचं नाव
मोबाईल काढून घे. हे बघ असं.
काहीच आहे बघा. पायऱ्या चाललोय वरती वरती चढताना डुगू डुगू. मी पण दमलो जराशी आणि अजून वरती जायचे. अरे अरे कोला, तिची तब्येत खराब आहे थोडी, म्हणून असं होतंय. का डोंगरच डोंगर आहे. हा तिकडून ना आपण जरा वरती आलो, नंतर चढायला स्टार्ट केलं. चार पायऱ्या चढल्या आणि सगळ्या दमल्या. या आमची नवरी. आई बघ, आई बघ कशी चालत. आई बघ, हा आई दमली.
फाट्याला इकडे यायला लागतं वाटतं वरती.
हो, तू फाटी तोडायला येत.
मग यायलाच लागेल. आपण मुलं घरचे आणू जराशी. काय नाही आणली पिशवी.
बघ आई, आमची वेदू येते पायऱ्या चढत चढत. कशी चढतो बघ, किती भारी.
या.
तिला थोडीशी वरती चढव ना.
गजरा पडला.
ये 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 वेदू, ये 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 ये.
बघा आता हिला पाय ठेवून सरळ काही.
<laughs> किती भारी.
हा ये.
ये ये ये. सोडू अशी तिला.
सो गाईज, आमचं दर्शन वगैरे खूप मस्तपैकी झालंय आणि इथं इथं जागा पण भरपूर आहे बसा विसायला. हे बघा तुम्ही, तिकडे असं मंदिर आहे आणि इकडे इकडे केस काढायला घेतले. आता अ, वेदूची टकली करणार आहेत आणि ती खूप रडणार आहे आणि त्याच्यासोबत युक्तीची पण करू आम्ही.
नाही.
हिचं पण केस कापायचे.
नाही.
दादू बघ, दादू बघ, दादू बघ. गाय, आमचं जीवन मांडीवर घेणार आहे हिला. बाबा, रडू नको हा का.
मामा है, लेकिन उसको चलने नहीं आता है ना.
हा?
एक दुरी काहीतरी दुरुस्त ना.
चल ए, उठ उठ तू.
अगं नाही जमत.
जराशी ये.
हे मुलाचे केस.
ए बा, ये बघ, ये बघ, ए बाबू, या बाजूला. ए, तिकून ये, तिकून, हा, तिकून.
इधर से आवाज दे दादा.
ए वेदू, ए बघ काय बघ, ए इकडे ना,
ये खाली.
हे दाखव तिला, हे दाखव.
ए बाबू, ए बाबू, ए बाबू, बाबू.
तुला आधीच रडायला कमी लागत. तिला बोलून दाखव ना. इकडून ये ना, इक- इकडून ये ना.
हात नको हे करू, हात नको करू.
ताकद बघ ना मला, ताकद बघ बाबू.
अर्धा टकला झाला. ही अशीच कट ठेवायची. ए वेदू, इकडे बघ. ए वेदू, अय ये बघ, ये बघ.
थांब थांब जरासं.
हा.
पकड़ कैसा भी पकड़.
आई पकड.
जुरुक बाय, जुरुक जुरुक, थोडासा राहिला, थोडा थोडा थोडा.
तू खाली हाथ पकड़ बस, वो मुंडी का चक्कर छोड़ दे तू बस.
हात पकडून ठेवा बरोबर. मग सुटला तिकडे गेला तर निकल बोटा कापतील.
बरी आवाज बिवाज नाही कोंडवे.
झाला माझ्या सोने, जुरूसर आले जुरुसा.
झाला. कशी दिसते बा?
जास्ती पाणी.
नाही नाही, दे थोडस दे, जास्ती नाही पिणार. मग पाहिजे तिला, पेव दे नाही तिला थोडस, काही नाही होणार.
मला भीती वाटते. थांब बाय. केस बाय, थांब जिरुषा, बस बस ना, बस. दम लागले ना माझ्या पोरी, जरा थांब ना.
भारी दिसत पण. युक्तीचं पण कापायचं होतं ना, युक्तीचं पण करायचं, लय मस्ती करत.
काय आहे मामा?
बाबू, तुला पाणी द्या का?
आंघोळ करायची काय?
काढून टाकते, नको टाकू. बाबा शंभू.
बाबा बिचारी.
इथून इथून खांद्याला टाक जरासं.
आ, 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 आ.
उचल उचल तिला उचल.
हा, ए बाय, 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 पाणी बाय.
बाय ग.
चला, झाला, चला, बस झालं, बस.
टाकले ना जिरुषा, बस झालं.
लाव.
नेट लाव रे, अगं टकल्याला लाव.
असं करून लाव जरा पक्का, मला पाणी प्याऊ दे.
ए वेदू, वेदू,
हे माझा कपडा गंदा केला रे.
ए वेदू,
घुमाय घुमायला दोन मिनिटं पकड. इला इला इला.
ए वेदू, वेदू, इकडे बघ. झालं टकला.
ते मामाचं मग आमचं. हा.
आता आमच्या इकडे सर्व काम झालंय. आता आम्ही खाली उतरणार आणि काहीतरी खाऊन घेऊ, कारण लय भूक लागले. तुम्हाला भूक लागले का रे?
ते ते माझे कपडे ही पिशवी आणायला गेलता.
मग काय?
काय खा?
चिकन.
चिकन. आम्ही चिल्ली खाऊ, मस्त चिल्ली बनवले ती खाऊ. चला आता खाली. पाटील गेस्ट पण आलेले आहेत. जिज्ञेश पाटील, जिज्ञेश पाटील,
कारण बसून वाट वाट बघता टाइम करताय तुम्ही.
रिक्षा चालत नव्हती.
रिक्षाला आले तुम्ही? रिक्षाला आल्या म्हणून एवढा टाइम झाला.
हे बघ.
पहिले बोलली असती तुम्ही तिथं आली असती, गाडी किती जागा होती. तुमची कामच नाही कप्पत. मग
मग आमच्या गाडी नाही, आमची रिक्षा पण खाली, आम्ही दोघी खाली.
आमची गाडी रिकामी आहे.
पकड अशी.
आता तिथपर्यंत त्यांनाच जाऊ दे.
टाकली डॉन.
शिलपाट्यापर्यंत त्यांनाच जाऊ ना ना.
हा, मम्मीच कुठे?
मम्मी नाही यायची.
खाली आहे का? चला खाली जाऊ आपण.
काय खायला आणले का?
चला खाली.
खायला आणले का?
हा.
खायला आणले का? काय काय आणले?
ए, या पुरीला कोण पकडा ना, ती खाली बसते लगेच वाटतं लावू दे तिची.
चाफ्याचं झाड पण किती भारी मस्त फुलं आलं. खाली असताना एक तोडलाच असता.
चलो चलो चलो.
सीधा खाली बरं.
गाईज, आम्ही आता खाली उतरतोय.
आई, मी इथं आहे, बघू शकता.
आणि आमचे दुसरे मेंबर पण आलेले आहेत. मितांश कुठे झोपले? जा. सो गाईज, आम्ही आता खाली आलोय आणि गाडीत बसलोय आणि आम्हाला खूप भूक लागली आहे, तर मी जाऊन पहिले जेवून घेते थोडंसं काहीतरी. तुला भूक लागले का रे?
अरे, मला मरणाचे लागले काही.
मग चल, चिल्ली आहे तिथे जेवून घेऊ आपण, मग नंतर परत जेवू.
मटणाची चिल्ली नको.
मटणाची नाही, मी सोयाबीन चिल्ली बनवून आणलं आपल्यासाठी आणि चण्याची डाळ पण आहे तुझी फेवरेट. मग चल, आपण पहिले जेवून घेऊ थोडं थोडं, मग नंतर ती जेवायला बसते ना, त्यांच्यासोबत परत बसू.
Okay okay. नको, त्यांच्यासोबत मटण नसतं खायचं.
चलो गाईज. मटण नाही खाऊ आपण, आपण गाडीमध्ये बसून खाऊ ना.
असा, ओके ओके.
चल मग. शिंगा शिजलाय काय सांगा, दारू पिवायला बसले वेदू.
चल मग तिकडे वॉक. भर सगळ्या भर त्या. तिच्या रंग नको ना ताई, उचल ना.
दिस इज चंद्रमुखी.
मला नाही उचल.
<laughs>
हा, हिला दिला गोल काढून मी.
आई दे काहीतरी खायला दे.
बाबा नमे अगं. तिला द्यायची आहे ना. काय असा? नाही, जेवून घे.
फ्राय राईस, काकडी, सोयाबीन चिल्ली. गुडू, खाऊन बघ कशी लागतं.
हा?
मी बनवले, मी नाही.
टेस्ट कर गाय दे त्यांची.
टेस्ट करून लवकर.
टाक ना.
तू सांग रे कशी लागतं.
तुझ्या हिशोबान बनव आता.
मस्त लागतं, मस्त लागतं.
हा, तू खाऊन बघ कशी आहे. मस्त आहे. तू काय खात? काय खाते? चिकन. चिकन दात आहे का चिकन खायला? चला तर आपण पटापट जेवून घेऊ.
काय काय जेवायला चल. चल ये. चला भात दे पाहिला संगीता. जो हात मागलेला हात ना.
दीदी, दीदी कुठे?
बाबू.
इकडे बघा सगळे.
ए गुड्डू, तुम्ही बॉटलला काय केलं सांग आता?
यांचा मेन्यू काय आहे? दोन कोंबडी,
मी खोलत होतो, खोलत नव्हती ती.
चिकन.
थर्मासला.
सगळी बसले जेवायला.
ती पण दीदी, उठा उठा.
मितांश, ए मितांश, हाय.
ये ती पण दीदी, ती पण दीदी.
ब्लू दो ब्लू.
हमारे इधर कितने का मिलता है? अरे, किती रुपयाला ही भेटते?
हा?
कितीला?
वीस नाही हो, तीस सांगताय.
आई मला फुगा.
यही तो है.
एवढाच भेटत.
आया तिला तो घेऊन दे. ए भैया दो बीस में दे दो.
फुग बिग.
ये यायचं के.
ए मितांश, मितांश, मितांश.
हा दे त्या परीला दे घेऊन. तुला पाहिजे जे आता.
ए,
बाब्याला फुगून दाखवायचे. ए, नाही, हिला एक घे ना, तिला एक घे. पैसे पुरं कर. तिला एक घे. पिंक कलर.
ए बाबा गुड्डे, ए गुड्डू उडो उडो, इकडे ये इकडे ये इकडे.
ए उर्वा ग, असे दोघी जणी उडवा ब्लॉक मध्ये. सावली उडव, सावली सावली.
युक्ती तू पण उडव. ए सरक रे, सरक ना.
मी नंतर.
ए उडवा ना.
ए टकलू.
परी फुगस नाही. अरे हल्लू फुक मार हल्लू.
काय जेवायला दे तुला.
मारा, मारा.
आहेत नाही त्यातला आलाच नाही.
असं आहे, असं. नव्हे, तुझी पोरं दात खाऊन सुद्धा बरं. ती बघ.
हा.
दात खाते ना, मग मग. आई, तुझं- हा, येत घे ब्लॉक मध्ये मोठा बाब्या.
ना फुगा. हा फुगला फुगला. युक्ती तू पुरव गाड.
यो माझा.
हम्म, तू कर आता, तू कर.
माझी का माझा खोलतच ना.
जा मग मी चाललो. ए मला दे ना. ए जितने जीवन मला दे, मला दे.
मितान आलं म्हणा.
सो गाईज, आता आमचं जेवण वगैरे पूर्ण काम झालंय, तर आता आम्ही निघणार आहे घरी जायला. सगळी तयारी बघा चालले सगळ्यांच्या गाड्या बिड्या. ए जिन्नू बाय बाय.